Hello friends, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, खूप दिवसानंतर आज मी रेसिपीची व्हिडिओ टाकते आहे. तर आज मी बनवणार आहे व्हेज बोंबील, म्हणजेच केळ्याचे काप बनवणार आहे. तर इथे मी तीन कच्चे केळे घेतलेले आहेत आणि सोलून घेतलेले आहेत. पूर्ण जो साल आहे तो आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. जितका पातळ कट करता येईल तितका आपल्याला पातळ कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला साफ स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन वेळा. तर यानंतर आता आपल्याला मॅरिनेटसाठी करून घ्यायचं आहे. मी दोन वेळा साफ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि सेम बाउलमध्ये आता मी जे केळ्याचे काप आहेत ते टाकून आता मॅरिनेटसाठी ठेवून देणार आहे. तर केळ्याचे काप स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर इथे मी टाकणार आहे हळदी पावडर, लाल तिखट, मीठ टाकणार आहे. इथे तुम्ही गरम मसाला, थोडीशी आमचूर पावडरसुद्धा टाकायची आहे टेस्ट येण्यासाठी. खूप छान टेस्ट आणि फ्लेवर येतो. इथे तुम्ही गरम मसाला वगैरे टाकला, धना जिरा पावडर टाकला तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला मिक्स करून घेऊन आपल्याला मॅरिनेटसाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे तुम्ही जितका वेळ असेल, अर्धा तास असेल, पंधरा मिनटं असेल तितकं ठेवून देऊ शकता. तुम्ही अर्धा तास जास्त मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. तर आता मॅरिनेटसाठी ठेवून दिलेलं आहे. तर इतक्या वेळेत आपण जे कोटिंग मसाला आहे तो तयार करून घेणार आहोत. इथे मी घेतलेला आहे रवा एक चम्मच, त्याचबरोबर एक चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला सर्व ड्राय मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. हळद, मिरची पावडर, मीठ, गरम मसाला, धना जिरा पावडर हे सर्व आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि जो कोटिंग मसाला जो आहे तो आपल्याला रेडी करायचा आहे. इथे सुद्धा मी थोडीशी आमचूर पावडर जी आहे ती घेतलेली आहे. तर आता आपल्याला व्यवस्थित कोटिंग मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही मॅरिन मॅरिनेट करताना लेमन ज्यूस टाकला तरीही चालेल. तर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी आता केळ्याचे काप जे आहेत ते कोटिंग करून घेते. जितके मला एक बॅचला जेवढे लागतील तेवढे मी एकदमच कोटिंग करून घेणार आहे.
फ्रेंड्स, बऱ्याच दिवसानंतर मला टाईम मिळाला की मी रेसिपी खूप दिवसानंतर बनवले आणि व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की पहा, खूप छान बनतात केळ्याची कापं. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, तवा मी गरम करायला ठेवून दिलेला होता. तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. त्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो मी स्लो केलेला आहे, लो केलेला आहे. आणि आपल्याला लो फ्लेमवरतीच आपल्याला काप जे आहे ते फ्राय करून घ्यायचे आहेत क्रिस्पी होईपर्यंत. तर मध्ये मध्ये आपल्याला थोडं थोडंसं तेल जे आहे ते स्प्रेड करून घ्यायचं आहे थोडं आणि लो फ्लेमवरतीच कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये जितके राहतील तितके मी एकदा टाकून घेणार आहे आणि छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, छान असे दोन्ही साईडने आपले केळ्याचे काप जे आहेत ते क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. बाय. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. बाय.